मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेची घोषणा केली आणि या योजनेचा नाशिक महसूल विभागातील पहिला शुभारंभ करण्याचा लाभ जळगाव जिल्ह्यातील नागरिकांना मिळाला पहिल्या टप्प्यात अयोध्येला आठशे लाभार्थींची या योजनेसाठी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेत लॉटरी पद्धतीनं निवड करण्यात आली जळगाव रेल्वे स्थानकापासून या प्रवासाला सुरुवात झाली अयोध्येतील प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर नागरिकांना आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचे आभार मानायला देखील शब्द अपूर्ण पडत होते आरती झाली असं वाटत बापरे आपण आज कुठे आलो आनंद आमच्या स्वप्नातही महत्व गाडी मध्ये बसण्याचं मुख्यमंत्री साहेब आम्ही धन्यवाद करतो आयुष्यामध्ये अयोध्या दाखवली स्वप्नही नव्हतं ते जिल्हा प्रशासन आणि सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून ही योजना प्रभावीपणे राबवण्यात आली